नमस्कार. चित्रपटसृष्टीतून अत्यंत खळबळजनक घटना समोर आली आहे. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान कॉमेडी अभिनेता हा अचानक बेशुद्ध पडला व अखेर त्याचे रुग्णालयातच दुःखद निधन झाले आहे. ही बातमी समोर येताच अनेक चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते कॉमेडी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध कॉमेडी अभिनेते रोबो शंकर यांचे 46व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चेन्नईतील एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार चित्रपटाच्या सेटवर ते अचानक बेशुद्ध पडले. बेशुद्ध पडल्यानंतर त्यांना तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांना किडनीचा त्रास देखील जाणवत होता. मात्र अशातच बुधवारी त्यांची प्रकृती ही अधिकच खालावली व ICUमध्येच त्यांचे मृत्यू झाले. त्यांनी त्यांच्या रोबोट स्टाईल डान्समुळे वेगळीच ओळख निर्माण केली होती आणि याच कारणाने त्यांना रोबो शंकर असे नाव देण्यात आले होते. याच आजारपणामुळे त्यांचे वजन देखील बऱ्यापैकी कमी झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी प्रियंका आणि मुलगी इंद्रजा असा त्यांचा परिवार आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध कॉमेडी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.